अध्यक्ष, तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे. अ, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडला तुमचा अर्ज आहे. महायुतीने अ, एकत्रित ही निवडणूक लढावी अशी तुमची भूमिका होती. आज अर्ज दाखल केला, नेमकी काय पुढं काय होईल त्याच्यात?
आज अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे. आम्ही आमची भूमिका तर गेल्या आठवड्यात मांडलेली आहे. आदिनाथ कारखाना प्रचंड असं कर्ज आहे, ओझ्याखाली दबलेला कारखाना आहे आणि हा कारखाना जर बाहेर कर्जातून काढून त्याचं गाळप व्यवस्थित करायचं असेल, त्याला आर्थिक सक्षम करायचं असेल तर महायुती सरकारचा पाठिंबा पाहिजे. त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि या ठिकाणी अजितदादा पवार हे तिघंजण एकत्रित राज्य चालवतात आणि ह्या तिघांच्या विचाराचे करमाळा तालुक्यात कार्यकर्ते या सर्वांनी एकत्रित येण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या निमित्तानं आमची पॉझिटिव्ह चर्चा या तिन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांशी चालू आहे.
नेमकं म, जर अ, ते जर एकत्र आले तर इथं जर पाहायला गेलं तर हे अ, गटाचं राजकारण चालतं करमाळा तालुक्यात, म्हणजे शिंदे गट असेल किंवा बागल गट असेल, हे दोघं एकत्र येणार का आणि पुढं त्यांची परिस्थिती कशी असेल?
आता ही गटाचं राजकारण आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना ही करमाळा तालुक्यातले शेतकऱ्यांचा आधारस्तंभ आहे, आधार केंद्र आहे. त्यामुळे या संस्थेच्या राजकारण कुणी आणायचं नाही अशा प्रकारची भूमिका प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात तीच भावना आहे. कारखाना कुणी बी चालवा पण चांगला चालवा, यशस्वी चालवा अशी सगळ्यांची भूमिका आहे. त्या पद्धतीने गट तट विसरून एक पक्षीय पातळीवर सेना भाजप युतीचं महायुतीचं सरकार या कारखान्याला अडीचशे तीनशे कोटी रुपयाची आर्थिक निधी देऊ शकतो. आणि मी प्रशासक असताना या कारखान्याची एकशे एकोणनव्वद कोट एकोणनव्वद कोटी रुपयाची मंजुरीसाठी फाईल आपण या ठिकाणी शासन दरबारी प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि त्यावेळेस तत्कालीन असलेले आपल्या साखर संघाचे अध्यक्ष, देशाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील साहेब यांनीसुद्धा आपल्या आदिनाथ कारखान्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे, शिफारस दिलेली आहे. आणि जर चांगल्या विचाराचे लोक या ठिकाणी एकत्रित आले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, अजितदादांचा आद आशीर्वाद मिळाला तरच हा कारखाना वाचू शकतो. त्यामुळे या राज या निवडणुकीत कुणीही राजकारण न करता कारखाना वाचवावा आणि पुढल्या पाच वर्षाला राजकारण करावे.
ह्या कारखान्यामध्ये तुम्ही प्रशासकीय संचालक म्हणून काम पाहिलं, मध्यंतरी तुम्ही एका गैरव्यवहाराची देखील आरोप केला होता.
आम्ही मळीच्या संदर्भात गैरव्यवहार किती सांगावं तेवढे थोडे आदिनाथचे गैरव्यवहार. आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ऊस घातला, आज ऊस घालून अठरा महिने झाले आहेत, याच्यावर वाद पडून या ठिकाणी मळी विकली, कारखान्याच्या मळीत सुद्धा कमी भावाने विकली. आता मळीचे पैसे सत्तर लाख रुपये कारखान्यावर जमा झालेत. पैसे जमा होऊन आज साधारणतः पंधरा वीस दिवस झालेत कारखान्याचे पैसे का मळीचे पैसे या प्रशासनाच्या अकाउंटवर आलेत. पण यांना निवडणुका घ्यायला वेळ आहे, निवडणुकीची एन ओ सीचे दाखले द्यायला पैसे घ्यायला वेळ आहे, पण शेतकऱ्याचे पैसे द्यायला वेळ नाही. ह्यांच्या काय हाताला काय लकवा फुटला आहे का? शेतकऱ्याचे पैसे जे खात्यावर आदिनाथ कारखान्याचे शिल्लक आहेत सत्तर ऐंशी लाख रुपये मळीचे आहेत, ते वसुली आलेले आहेत. ही पहिल्यांदा शेतकऱ्याचे पैसे दिले पाहिजे. ह्यांना त्या ठिकाणी कागदावर सह्या करायला वेळ नाही.
बागनोर एम डी साहेब म्हणतो माझ्या हातात काय नाही, मग शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडं? आणि या ठिकाणी मी तर म्हणून कारण बागनोर हा खरा भ्रष्टाचारी माणूस असून या बागनोरच या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं वाटोळं केलं आहे. आणि येणाऱ्या जो कोणी संचालक असेल त्याला हाताशी धरायचं आणि या पद वेगळ्या पद्धतीने कारभार करायचा, अशा पद्धतीचं चालू आहे. ते खरं तर तो पॅनलवर बी नाही आहे, त्याची रिटायरमेंट होऊन गेलेली आहे. आजसुद्धा कारखान्यावर नुसती वसुली करतोय आणि स्वतःचे पगार काढतो.
अध्यक्ष, हा कारखाना
प्रॉपर तो केममधला आहे, करमाळा तालुक्यातलाच माणूस आहे. त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे प्रशासक कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहतो. सगळा कारखाना त्यांनी लुटला तरी कोण त्याला काय बोलत नाही. त्याला राजकीय ताकद मिळली जाते इथं काही गुंड लोकांची.
अध्यक्ष हा कारखाना बिनविरोध करण्यासाठी अ, माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी आवाहन केलं होतं. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे, तुम्हाला काय वाटतं?
जयवंतराव जगताप साहेबांनी मांडलेली भूमिका अत्यंत योग्य होती. कारखाना जर बिनविरोध निवडणूक झाली असती तीस चाळीस लाख रुपये वाचले असते. त्यांच्या भूमिकेचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे होतं. पण आता जर बघितलं तर कारखाना चांगला चालत होता तेव्हा सुद्धा एवढे अर्ज नव्हती, एवढी गर्दी या ठिकाणी अर्ज भरायला आलेले असूयात. पण यातनं सुद्धा मला विश्वास आहे की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, आधी एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा या तिघांकडे आम्ही या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यातला आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन जाऊ. त्यांना सांगू आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली कारखाना लढवतोय, लढू का? त्यांनी होकार दिला तर लढू आणि या ठिकाणी पुढली भूमिका ठरवू.